हॅलो, नमस्कार. मी मंजुषा, मंजुषाच्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी पहिल्यांदा आपली पहिली रेसिपी तुम्हाला शिकवणार आहे, ती म्हणजे पुरणाची पोळी. चला तर आपण बनवूया. त्यात आधी आपण ह्या ग्लासाने एक ग्लास डाळ चण्याची आणि एक वाटी तांदूळ हे दोन्ही जिन्नस आपण भिजवत टाकलेले आहे. ही डाळ अशा प्रकारे भिजली पाहिजे. आता आपण ही डाळ कुकरमध्ये शिजवायला ठेवू. डाळ भिजत घातल्यामुळे पुरणाची डाळ लवकर शिजते. तर चला आपण ही कुकरमध्ये शिजवायला ठेवू. दोन तीन पाण्याने ही स्वच्छ डाळ भिजवलेली आहे. आपण ह्याच्यात डाळ भिजतपर्यंत पाणी टाकू. तर चला आपण ही डाळ शिजवायला ठेवू. पुरणाला चाल चांगला रंग येण्यासाठी आपण थोडीशी याच्यात किंचित हळद टाकू. आता ही डाळ आपण शिजायला ठेवू. आपण हा कुकर लावलेला आहे. आता आपण याच्या चार शिट्ट्या काढून घेऊ. चार शिट्टीमध्ये चांगल्या प्रकारे ही डाळ शिजल्या जाते. अशी डाळ शिजलेली आहे. आपण आपण उघडून घेऊ. आपली पुरणाची डाळ शिजलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघू. छान आपली डाळ शिजलेली आहे.
आता आपण ही डाळ पुरण यंत्रातून वाटून काढू किंवा पुरण यंत्र नसल्यास आपण मिक्सरमध्येही वाटू शकतो. आता पुरण आपलं चांगलं वाटून झालेलं आहे. आता एक जाड कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये पुरण चांगलं घट्ट होईपर्यंत शिजवायचं. सगळ्यात आधी आपण एक चम्मच तूप टाकू, एक दीड चम्मच, आणि हे पुरण कढईमध्ये टाकून देऊ. पुरणाला चांगलं तुपामध्ये मिक्स करायचं. चवीपुरता थोडंसं मीठ घालू. ज्या ग्लासाने आपण डाळ घेतली होती चण्याची त्याच ग्लास भरून आपण याच्यात साखर टाकू. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही कमी थोडी कमी साखर टाकू शकता. आता पुरण शिजत आहे तोपर्यंत आपण पोळीसाठी कणिक भिजवू. आता आपण पोळी बनवण्यासाठी एक वाटी कणिक आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर तुम्हाला जर नुसत्या मैद्याची करायची असेल तर तुम्ही मैद्याची पण करू शकता किंवा नुसत्या कणकीची करायची असेल तर कणकीची पण करू शकता. मी दोन्ही अर्धा अर्धा घेतलेला आहे. याच्यात थोडंसं मीठ, थोडीशी हळद कलरसाठी. आपण कणिक चांगली भिजवून घेऊ. कणिक चांगली नरम भिजवून घेऊ. आपली कणिकही छान भिजवून झालेली आहे. कणिक अशा प्रकारे नरम भिजवायची. आणि इकडे आपलं पुरणही शिजत आलेलं आहे. आता आपण याच्यात विलायची पावडर टाकू. आता पुरण झालं थंड. आता आपली कणिकही मुरून तयार आहे आणि पुरणही करून तयार आहे. आता आपण पोळी बनवायला घेऊया. कणकीची अशी वाटी तयार करायची आणि याच्यात जेवढं मावेल तेवढं पुरण भरायचं. आणि वरतून पॅक करायची. आधी पुरण सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि मग हलक्या हाताने लाटायला सुरुवात करायची.
आता कमी गॅसवर भाजायला घ्यायची. आणखी एक पोळी तयार करून दाखवते. तूप टाकायचं पोळीवर. हे आपली पुरणाची पोळी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी पुरणाची पोळी छान आवडली असेल तर तुम्ही लाईक आणि शेअर करा. Bye bye.
हम्म.